रात्री सोडण्यात येणाऱ्या बसेसचे भाडे पंधरा टक्क्यांनी कमी करण्याच्या निर्णयाचा एसटीला फायदा झाला आहे. रातराणी बसेसचे भाडे कमी केल्यामुळे पुणे विभागातील एसटीच्या प्रवाशांच्या संख्येत पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. गेल्या महिन्यामध्ये एसटीने साध्या बसगाड्यांचे प्रवासी भाडे पंधरा टक्क्यांनी कमी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर रातराणी बसगाड्यांनी प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढत गेली. पुणे विभागातल्या पुणे ते तुळजापूर रातराणी सेवेचे भारमान सत्तर, पुणे ते त्र्यंबकेश्वर प्रवास करणाऱ्यांचे प्रमाण त्र्याऐंशी टक्क्यांपर्यंत गेले आहे. बारामती मुंबई, पिंपरी चिंचवड ते तिवरे, पिंपरी चिंचवड ते तुळजापूर या रातराणी गाड्यांचे प्रवासी मोठ्या संख्येने वाढले आहेत. रातराणी बस सेवेला प्रवाशांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून एसटीच्या प्रवासी भाड्यामध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यामध्ये प्रशासनाने रातराणी बसचे भाडे पंधरा टक्क्यांनी कमी करण्याच्या निर्णयामुळेच प्रवाशांची संख्येत वाढ झाल्याचे एसटीच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. तरुणांबरोबरच ज्येष्ठ नागरिकही रातराणी बस सेवेचा लाभ मोठ्या प्रमाणात घेत आहेत. रातराणीच्या बरोबरच अन्य दिवसा ये जा करणाऱ्या बसेसचे भाडे कमी केल्यास सध्या घटलेले प्रवाशांचे भारमान वाढण्यास मदत होणार असल्याचे मत प्रवाशांनी व्यक्त केले.